आपल्या शिक्षण व्यवस्थेचा कणा आहे, त्या शिक्षकाकडं कुतूहल जागृत करण्याची, सर्जनशीलतेला प्रेरणा देण्याची आणि पुढील पिढीमध्ये मूल्य रुजवण्याची क्षमता आहे. ते आपलं सगळं जीवन तरुण मनाच्या संगोपनासाठी खर्च करत असतात आणि त्यांना समाजासाठी सकारात्मक योगदान देणाऱ्या जबाबदार नागरिकांच्या मध्ये या मुलांना रूपांतरित करण्यात असतात. तसंच हे शिक्षक जे आहेत ते त्यांच्या कर्तव्याच्या एक पुढं असतात. विद्यार्थ्यांचं यश आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी त्यांचा वेळ आणि शक्ती आणि संसाधनांचा त्याग ते करतात. ते केवळ शैक्षणिक मार्गदर्शनच देत नाही, तर विद्यार्थी विद्यार्थिनींना एक भावनिक आधार द्यायचं काम आणि त्या दृष्टीने मार्गदर्शन करण्याचं काम आपण तर करताच आहात, पण भविष्यकाळामध्ये देखील अशाच प्रकारची कामगिरी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने झाली पाहिजे आणि मुलांना, विद्यार्थ्यांना मधलं शिक्षण देतो. 10वी 12वीच्या परीक्षा, पारंपरिक चालणारे अभ्यासक्रम आणि मग त्याच्यामधून जी पिढी पुढे येते तिला जर योग्य मार्गदर्शन मिळालं नाही तर बेरोजगारांची संख्यासुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. आता भारत सरकारने संपूर्ण देशभरात शिक्षणाचा दर्जा वाढवण्यासाठी आणि उत्तम शिक्षकांना सक्षम करण्यासाठी विविध योजना आखलेल्या आहेत आणि असाच एक उपक्रम म्हणजे National Mission on Teachers and Teaching हा कार्यक्रम केंद्र सरकारने सुरू केलेला आहे आणि ज्याचा उपयोग किंवा ज्याचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सतत प्रशिक्षण आणि कौशल्यवर्धन या कार्यक्रमाद्वारे शिक्षकांचा व्यावसायिक विकास सुरू आहे. चीनचं जर आपण उदाहरण घेतलं तर चीनमध्ये या बाकीच्या अभ्यासापेक्षा स्किल डेव्हलपमेंटला जास्त महत्त्व दिलं जातं. आपण सुद्धा स्किल डेव्हलपमेंटला लक्ष दिलं पाहिजे. साधन सामग्री नसेल तर मिळवली पाहिजे, कारण भविष्यकाळामध्ये अनेक प्रकारची संकटं आपल्याला येणार आहेत. त्यावेळेला भारतामधला प्रत्येक नागरिक हा त्या संकटाचा सामना करायला तयार असला पाहिजे. मध्यंतरी करोनाचं संकट आलं, आपल्याला कोणालाही काही माहीत नव्हतं, डॉक्टरांनाही काही माहीत नव्हतं, अख्खं जग बंद पडलं आणि मग आपल्याला ठिकठिकाणी व्यवस्था करून आपल्या माणसांना त्या ठिकाणी जगवण्याचा प्रयत्न करावा लागला आणि त्याच्यामधून आपण बाहेर पडलो. जर विद्यार्थ्यांमध्ये स्किल नसेल तर तो इंजिनियर झाला काय, डिप्लोमा होल्डर झाला काय, आणखीन काय झाला काय, तर त्याला स्वतःची रोजीरोटी त्याच्यामधून कमवता येणार नाही. आणि हा जो भाग आहे, मी गेल्या अनेक दिवसापासून सांगतोय की केंद्र सरकारने शिक्षणाच्या स्वरूपामध्ये जे नवीन शिक्षण धोरण आणलेलं आहे त्याची अंमलबजावणी सगळ्या राज्यांना करावी लागणार आहे. काही ठिकाणी सुरू झाली ऑलरेडी. आणि त्याच्यामध्ये आज आपण ज्या मार्गाने चाललेलो आहे तो मार्ग आपल्याला बदलावा लागणार आहे. काही दिवसाच्या नंतर या टेक्नॉलॉजीचा उपयोग ज्या वेळेला होईल त्यावेळेला एक आणखीन वेगळी परिस्थिती निर्माण होईल. आता जगामध्ये पूर्वी आपण रोबोबद्दल बोलत होतो, आता नवीन एक गोष्ट समोर आलेली आहे, ती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
म्हणजे आपण माणसं जी सगळी कामं करू शकतो ती सगळी कामं त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ते मशीन आपली कामं करेल. आणि काही लोक तर अशी भीती व्यक्त करतात की हे जर फार पुढं गेलं तर मानवजातसुद्धा शिल्लक राहील की नाही, शिल्लक राहील की नाही राहील, अशा प्रकारची एक भीती व्यक्त केली जाते. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या सगळ्या ओघामध्ये काळाबरोबर चालणं, अडचणी येतील, तुम्ही सरकार तुमच्या पाठीमागे भक्कम उभा असतो, पण तुम्ही सुद्धा तेवढाच जीव लावून हे काम आपण केलं पाहिजे. आणि दुसरी एक योजना केंद्र सरकारने जाहीर केलेली आहे की Pandit Madan Mohan Malviya National Mission on Teachers and Teaching याद्वारे उच्च शिक्षणामध्ये शिक्षकांच्या समोरील आव्हानांना तोंड देण्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. म्हणजे मी आता आधी जो भाग सांगितला की ज्या वेळेला स्किल आपल्याकडे नसेल तर आपल्याला अनेक आव्हानांचा सामना करावा लागेल, पण भविष्यकाळामध्ये कुठल्या आव्हानांचा सामना करावा लागेल याच्या संदर्भात सरकारने सुरुवात केलेली आहे आणि होत आहे. आणि म्हणूनच मी BDO आणि गट विकास अधिकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही सगळ्या शिक्षकांना एक दिवस बोलवा आणि त्यांना हे नवीन शैक्षणिक धोरण काय ते समजून सांगा आणि त्याच्यामध्ये जी सिस्टीम बदलत जाणार आहे त्या सिस्टीमप्रमाणे आपण बदललं पाहिजे. आणि आपण जर बदललं नाही तर आपण ॲब्सोल्यूट होऊन जाऊ, म्हणजे अतिरिक्त होऊन जाऊ आणि आपल्याला सुद्धा आपली नोकरी गमवायची, रोजीरोटी गमवायची वेळ आल्याशिवाय राहणार नाही.
आता शिक्षण मंत्रालयानं ऑनलाईन शिक्षक व्यावसायिक विकास केंद्र सुरू केलेलं आहे. हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म शिक्षकांना त्याची शिकवण्याची कौशल्य आणि डिजिटल संसाधनं आणि प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये प्रवेश देतो. कधी काळी मी पण जे 99 साली ज्यावेळेला उच्च आणि तंत्र शिक्षण खात्याचा मंत्री होतो, त्यावेळेला एक गोष्ट सतत समोर येत होती की संगणक साक्षर आणि संगणक निरीक्षर. शहरातल्या लोकांना संगणक आहे, पण खेड्यातल्या मुलांना शाळेमध्ये किंवा घरी संगणक नसल्यामुळं आपली मुलं जरी हुशार जरी असली तरी इतरांच्या स्पर्धेमध्ये ती टिकू शकत नाहीत आणि शिक्षकही त्याच्यामध्ये टिकू शकत नाहीत. आणि म्हणून शिक्षणामध्ये खऱ्या अर्थानं स्किलचा जर उपयोग करायचा असेल तर त्यावेळेला आपण महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन नावाची एक कंपनी काढली सरकारच्या मालकीची, आणि त्या कंपनीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये 5000 सेंटर्स आहेत जे MSc ITचं शिक्षण तुम्हाला देतात आणि जवळजवळ 2 कोटीपेक्षा जास्त लोकांनी, म्हणजे त्याच्यासाठी मुलंच नाही, अगदी रिटायर झालेल्या लोकांनी सुद्धा ही परीक्षा दिली. आणि म्हणून हे स्किल, निदान कम्प्युटर हाताळायचं स्किल तरी आपल्या पुढच्या पिढीला मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भावना मी व्यक्त करतो. मुंबई विद्यापीठामध्ये शिक्षकांसाठी एक प्रशिक्षण संस्था उभी केलेली आहे आणि याच्यासाठी राज्य सरकारने 10 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केली आणि विद्यापीठ व महाविद्यालयीन शिक्षकांना सेवांतर्गत प्रशिक्षण सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने केलेला आहे. तिथं आपण सगळ्यांनी त्याचा ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी भाग घेतला पाहिजे. आपल्या आवडीचा एक विषय होता, आणि त्याच्यासाठी सतत तुमच्या मनात द्वंद्व चाललेलं होतं, ते म्हणजे आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करा. आता जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतला आणि त्याच्यामध्ये जे GRमध्ये बाकीच्या त्याच्या सगळ्या अटी शर्ती असतील त्याचा फायदा सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच आपल्या शिक्षक बांधवांना सुद्धा होण्याची शक्यता आहे किंवा होणार आहे. आज आपण या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांच्या समर्पण आणि वचनबद्धतेचा आदर करत त्यांना आश्वासक संसाधने, समर्थन आणि ओळख प्रदान करण्यात आल्याच्या आपल्या वचनबद्धतेसाठी पुष्टी करूया. तसेच आपल्या शिक्षकांची भरभराट होण्यासाठी आणि आपल्या तरुणांच्या मनाला आणि हृदयाला एक वेगळा.